नमस्कार. तर आपण अ, अगोदरच्या तासामध्ये नंबर अँड न्यूमेरिक सिस्टीम म्हणजेच even number, odd number, prime number, twins prime number, composite number म्हणजे समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या यावर आधारित आपण प्रश्न म्हणजे ती सर्व माहिती दिलेली होती. आता आपण सेमी इंग्लिश आणि इंग्लिश माध्यम आणि मराठी माध्यम या सर्वच विद्यार्थ्यांसाठी एकत्रित क्लास. प्रत्येक प्रश्न हा इंग्रजीमधून पण असेल आणि मराठीमधून पण असेल. ओके, तर या प्रश्नामध्ये बघा, तर हा प्रश्न काय म्हणतो? The sum of digits of a two digit number is eleven is eleven. Sum म्हणजे काय? बेरीज. सम म्हणजे बेरीज. दोन अंकी संख्येची बेरीज. एक संख्या आहे आणि त्या दोन अंकाची बेरीज किती आहे? अकरा आहे. When twenty seven is added, added म्हणजे काय? मिसळणे. सम म्हणजेच बेरीज आणि ऍडेड म्हणजे मिसळणे. जर त्याच्यामध्ये ट्वेंटी सेवन म्हणजे सत्तावीस जर मिसळलं तर the number we get number with digits interchanged. Interchanged म्हणजे काय? तर अंकाची स्थाने बदलतात. जर एकक स्थानचा असेल तर दशक स्थानी जातं आणि दशक स्थानचा असेल तर एकक स्थानी जातं. Find the number. तोच प्रश्न मराठीमधून बघा. एका दोन अंकी संख्येच्या अंकाची बेरीज अकरा आहे. एक दोन अंकी संख्या आहे आणि त्या संख्येच्या अंकाची बेरीज अकरा आहे, तर त्या संख्येमध्ये सत्तावीस मिळवले असता, ट्वेंटी सेवन is added, सत्तावीस मिळवले असता मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकाची स्थाने बदलतात. अंकाची स्थाने बदलतात म्हणजे इंटरचेंजड, तर ती संख्या कोणती? अशा प्रकारचा हा इंग्रजीमधून आणि मराठीमधून प्रश्न आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि हा जो प्रश्न आहे हा प्रश्न पर्यायकट लवकर सुटतो. बघा कसं करायचं. त्यानं काय म्हटलेलं आहे? Two digit number is eleven sum म्हणजे दोन जी संख्या आहे त्याच्यामधल्या दोन अंकाची बेरीज अकरा आहे. मग पर्यायामध्ये बघूया कोणाची ऍडिशन इलेव्हन येईल. ओके, कोणाची बेरीज अकरा येईल बघा. आठ आणि तीन अकरा, eight plus three eleven, seven plus four, सात आणि चार अकरा, चार आणि सात अकरा, तीन आणि आठ अकरा. म्हणजे या ठिकाणी चारही पर्यायाच्या अंकाची बेरीज अकरा येते. म्हणजे तर कुठलाच पर्याय कॅन्सल होणार नाही पहिल्या तर वाक्यानुसार. त्यानं काय म्हटले पुढे? तर ट्वेंटी सेवन म्हणजे सत्तावीस त्यामध्ये मिळवले असता, म्हणजे ह्याच्यामध्ये सत्तावीस मिळवायचा आहे. प्रत्येक पर्यायामध्ये सत्तावीस मिळवायचा आहे. आणि समजा त्याच्यामध्ये ट्वेंटी सेवन जर ऍड केलं तर ते जे सत्तावीस जर त्याच्यामध्ये मिसळलं तर त्याचे अंकाची स्थाने बदलतात. बघूया प्रत्येकामध्ये चारही ऑप्शन मध्ये ट्वेंटी सेवन ऍड करूया.
सात आणि तीन दहा, दहाला शून्य, हाताला एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, बरोबर आहे. म्हणजे एटी थ्री मध्ये ट्वेंटी सेवन मिळवल्यानंतर काय यायला पाहिजे होतं? अडोतीस यायला पाहिजे होतं, बरोबर आहे का? चौऱ्याहत्तर मध्ये ट्वेंटी सेवन म्हणजे चौऱ्याहत्तर मध्ये सत्तावीस मिसळल्यानंतर सत्तेचाळीस यायला पाहिजे होतं, सत्तेचाळीस मध्ये ट्वेंटी सेवन मिसळल्यानंतर चौऱ्याहत्तर यायला पाहिजे होतं आणि अडोतीस मध्ये सत्तावीस मिसळल्यानंतर त्र्याऐंशी यायला पाहिजे होतं. पण इथं आले का अडोतीस? थर्टी एट आलेला आहे का? नाही. म्हणजे पहिला पर्याय कॅन्सल झाला. आता दुसरा चौऱ्याहत्तर मध्ये सत्तावीस मिसळलं, सात आणि चार अकराला एक, सात आणि दोन नऊ एक दहा, आलं का फोर्टी सेवन सत्तेचाळीस आलं का? नाही. पुढे सत्तेचाळीस मध्ये सत्तावीस मिसळायचं, सात आणि सात चौदाला चार, हाताला एक, चार आणि दोन सहा आणि एक सात, चौऱ्याहत्तर आलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन. म्हणजे या ठिकाणी त्या संख्येमध्ये सत्तावीस मिसळल्यानंतर, बरोबर आहे, म्हणजे त्या जी काही संख्या आहे त्याच्यामध्ये ट्वेंटी सेवन ऍड केल्यानंतर इंटरचेंज्ड ते जे डिजिट आहे त्या अंकाची स्थाने बदलतात. म्हणजे पर्याय तीन मध्ये या चौऱ्याहत्तर पर्याय तीन मध्ये forty seven plus twenty seven काय म्हणले त्यांना, ट्वेंटी सेवन is added, सत्तावीस मिळवले असता तर त्या अंकाची स्थाने बदलतात, तर सात इथं चार इथं अंकाची स्थाने बदलतात, तर हा तर ऑप्शन येणारच नाही, म्हणजे ऑप्शन नंबर थ्री. आता यापुढील प्रश्न बघा, तर प्रश्न अतिशय सोपा आहे तिसरी चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यासाठी. तर या ठिकाणी प्रश्न आहे seven lakhs five thousand two is written in digit as. तर सात लाख पाच हजार दोन ही संख्या अंकात लिहा, बरोबर आहे. सात लाख पाच हजार दोन ही संख्या का करायची आहे आपल्याला अंकामध्ये लिहायची आहे. आता ज्या ठिकाणी आता आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे बघा, unit, tens, hundred, thousand, ten आणि लॅक्स, बरोबर आहे. तर या ठिकाणी आर ई डी एस एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष या पद्धतीनं जो डिजिट दिलेला आहे त्या ठिकाणी तो डिजिट लिहायचा, बरोबर आहे. इथं किंमत दिलेली आहे. आता या ठिकाणी बघा सेवन लॅक्स, लॅक्स आहे या ठिकाणी, म्हणजे लॅक्सच्या खाली म्हणजे लक्ष सात लाख, म्हणजे या ठिकाणी सेवन ठेवायचं. या ठिकाणी किती ठेवायचं? सेवन ठेवायचं. फाईव्ह थाउजंड, थाउजंडच्या खाली फाईव्ह ठेवायचं, फाईव्ह, आणि शेवटी टू आहे ते टू युनिट प्लेस म्हणजे एकक स्थानी ठेवायचा. हजार, पाच हजार म्हणलेला आहे, हजाराच्या खाली पाच, सात लाख म्हणलेला आहे, लाखाच्या खाली सात आणि शेवटी टू, दोन.
आणि इतर ठिकाणी या ठिकाणी दशक म्हणजे टेन्सच्या खाली काय नाहीये, हंड्रेड म्हणजे शतकच्या खाली काय नाही, म्हणजे त्या ठिकाणी झिरो ठेवायचं, झिरो झिरो या ठिकाणी झिरो आणि या ठिकाणी झिरो, म्हणजे ती संख्या काय झाली seven zero five zero zero two. हे त्याचं काय झालं, उत्तर झालं. ओके, पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी. The difference, difference म्हणजे फरक, बिटवीन the greatest, greatest म्हणजे मोठ्यात मोठी, अँड स्मॉलेस्ट, स्मॉलेस्ट म्हणजे लहानात लहान, सिक्स डिजिट सहा अंकी number formed by using all of the digits zero four six and eight. म्हणजेच काय की शून्य चार सहा आणि आठ हे अंक वापरून बनणाऱ्या कमाल, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी आणि किमान, किमान म्हणजे लहानात लहान, सहा अंकी संख्यातील फरक किती. बघा या ठिकाणी फोर डिजिट म्हणजे चार अंक दिलेत. कोणकोणते अंक दिलेत? झिरो फोर सिक्स एट, शून्य चार सहा आठ असे चार अंक दिलेत आणि या फोर डिजिट पासून, या चार अंकापासून सहा अंकी संख्या तयार करायची आपल्याला. किती अंकी संख्या तयार करायची आहे? सहा अंकी, सिक्स डिजिट नंबर संख्या तयार करायची आहे. तर कमी अंकापासून मोठी संख्या तयार करताना रिपीट होतात अंक, एकच अंक डबल आपण घेऊ शकतो, बरोबर आहे. आता काय करायचं आहे, सुरुवातीला ग्रेटेस्ट म्हणजे मोठ्यात मोठी संख्या तयार करू, पुन्हा स्मॉलेस्ट म्हणजे लहानात लहान संख्या तयार करू आणि पुन्हा त्याच्यामधला काय काढायचा आहे डिफरन्स, डिफरन्स म्हणजे फरक काढायचा आहे. या ठिकाणी कमाल म्हणजेच मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी म्हणजेच ग्रेटेस्ट. आता बघा, आता ग्रेटेस्ट या फोर डिजिट पासून झिरो फोर सिक्स एट या फोर डिजिट पासून झिरो फोर सिक्स एट यापासून सहा अंकी मोठ्यात मोठी आणि सहा अंकी लहानात लहान संख्या तयार करायची आहे. आता ग्रेटेस्ट म्हणजे मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना अगोदर जो ग्रेटर नंबर आहे, जो मोठा अंक आहे तो घ्यावा लागेल आणि तोच रिपीट होईल. लक्षात घ्या, कमी अंक दिले त्यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार, जास्तीत जास्त अंकाची संख्या तयार करा म्हणलं, त्याच्यामधील जो मोठा अंक असेल, ग्रेटर नंबर असेल, तो तो जास्तीत जास्त वेळेस घ्यावा लागेल. म्हणजे या ठिकाणी एट घेतला, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुन्हा आठ. आता किती डिजिट राहिले? वन टू थ्री, म्हणजे ही दोन, टू प्लस थ्री फाईव्ह म्हणजे दोन आणि तीन पाच होईल, म्हणून एक हा अंक अजून एकदा घ्यावा लागेल.
म्हणजे जो मोठा अंक आहे तो जास्तीत जास्त वेळेस घ्यावा लागेल तुम्हाला. त्यानंतर सिक्स, त्यानंतर फोर आणि त्यानंतर झिरो, म्हणजे one two three four five six, म्हणजे चार अंकापासून सहा अंकी ग्रेटेस्ट नंबर म्हणजे मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. आता लहानात लहान, लहानात लहान, स्मॉलेस्ट. आता यामधील स्मॉलेस्ट नंबर म्हणजे लहान संख्या, लहान अंक कोणता आहे? झिरो आहे. पण झिरो सुरुवातीला घ्यायचा असतो का? अजिबात नाही. झिरो हा सेकंड नंबरला घ्यायचा असतो आणि झिरो हाच अंक रिपीट करायचा जास्तीत जास्त, म्हणजे लहानात लहान होईल. आता ह्याच्यामध्ये झिरो पेक्षा स्मॉल कोणता? फोर. त्यानंतर झिरो, झिरोच रिपीट करायचा, झिरो झिरो. त्याच्यानंतर आता राहिले कुठले डिजिट? अजून एकदा झिरो बघा, आणि पुन्हा सिक्स आणि एट, सिक्स आणि eight, four zero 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 six eight one two three four five six. Greater number मध्ये मोठ्यात मोठ्या संख्या तयार करत असताना मोठा अंक डबल घ्यायचा आणि स्मॉलेस्ट नंबर मध्ये जो सर्वात स्मॉल आहे, सगळ्यात जास्त जो लहान आहे तो जास्त वेळेस घ्यायचा. Eight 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 six four zero four triple zero six eight, चार तीन शून्य सहा आठ. तर या दोघांचं काय करायचं आहे? डिफरन्स. डिफरन्स म्हणजेच काय? फरक काढायचा आहे, फरक. तर या दोघांची आपण आता वजाबाकी करूया. या ठिकाणी हातचा घेतला, चार मधला हातचा इकडे घेतला, इथं राहिले तीन, दहा मधून आठ गेले दोन राहिले. पुन्हा तीन मधून सहा जात नाही, सहा मधला हातचा इकडे घेतला, इथं राहिले पाच, तेरा मधून सहा गेले सात राहिले, पाच ला पाच, आठ ला आठ, आठ ला आठ, आठ मधून चार गेले चार राहिले. अशा प्रकारे उत्तर काय आलेलं आहे? चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे बहात्तर हे झालं त्याचं उत्तर. बघा पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी हा जो प्रश्न आहे, the difference between the greatest and smallest, the between greatest the between the greatest and the smallest five digit number. लहानात लहान पाच अंकी व मोठ्यात मोठी पाच अंकी जी काही संख्या आहे त्या संख्येमधला फरक आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला स्मॉलेस्ट आणि ग्रेटेस्ट म्हणजे लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या कोणकोणती आहे ते आपल्याला कळालं पाहिजे.
बरोबर आहे. आता लहानात लहान संख्या म्हणजे स्मॉलेस्ट नंबर म्हणल्यानंतर आपण झिरो म्हणतो, परंतु झिरो गृहीत धरलं जात नाही, वनच म्हणायचं. आता या ठिकाणी जो चार्ट दिलेला आहे अतिशय महत्वाचा आहे. या ठिकाणी बघा, one digit, two digit, three digit, four digit, five digit, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी संख्या स्मॉलेस्ट आणि ग्रेटेस्ट. बघा या ठिकाणी एक अंकी smallest one, two digit, two digit, दोन अंकी टेन दहा, तीन अंकी शंभर, चार अंकी एक हजार, पाच अंकी दहा हजार. त्याच्यानंतर ग्रेटेस्ट मोठ्यात मोठी नाईन नाईन्टी नाईन, नऊ नव्याण्णव, नाईन हंड्रेड नाईन्टी नाईन, नऊशे नव्याण्णव, नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. ही मोठ्यात मोठी आहे आणि ही लहानात लहान आहे. मग आपल्याला काय प्रश्न विचारलेला आहे? फाईव्ह डिजिट. फाईव्ह डिजिट म्हणल्यानंतर ही संख्या झाली आणि ही संख्या झाली, तर या दोघांची काय करायची आहे? वजाबाकी करायची आहे. म्हणजे त्याच्यामधला डिफरन्स म्हणजे सबस्ट्रॅक्शन, त्यामधला फरक काढायचा आहे. तर मला वाटतं की ते तुम्ही स्वतःहून करा, वजाबाकी करायची आहे. हा चार्ट अतिशय महत्वाचा आहे. स्मॉलेस्ट अँड ग्रेटेस्ट म्हणजे लहानात लहान संख्या आणि मोठीत मोठी संख्या. आता तुम्हाला सिक्स डिजिट म्हणजे सहा अंकी संख्या विचारलं तर नऊ सहा वेळेस लिहावे लागतील. आणि इकडं लहानात लहान जर या ठिकाणी वनच्या पुढे एकच्या पुढे शून्य देत जायचं आणि इकडं नऊ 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 या ठिकाणी वाढत राहतील. अशा प्रकारचा हा सुंदर प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, the smallest five digit number using each of the digits six four one two zero is. तर या ठिकाणी सहा चार एक दोन शून्य या पाच अंकाचा वापर करून आपल्याला पाच अंकी, किती अंकी म्हणलेला आहे? पाच अंकी लहानात लहान संख्या तयार करायची आहे. दिलेले किती अंक? पाच अंक. तयार करा पाच अंकी संख्या, म्हणजे या ठिकाणी रिपिटेशन होणार नाही, बरोबर आहे. आणि स्मॉलेस्ट म्हणजे लहानात लहान संख्या तयार करायची आहे. मग लहानात लहान संख्या तयार करत असताना अगोदरच्या गणितामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की झिरो असेल तर झिरो घ्यायचं नाही, शून्य घ्यायचं नाही, त्याच्यापेक्षा जो लहान आहे तो सुरुवातीला घ्यायचा. म्हणजे काय येणार इथं? वन, त्याच्यानंतर काय झिरो, त्याच्यानंतर टू, त्याच्यानंतर फोर आणि त्याच्यानंतर six. One zero two four six अशा प्रकारे ही लहानात लहान संख्या आहे. आपण ग्रेटेस्ट नंबर पण तयार करून बघूया, मोठ्यात मोठी. आता मोठ्यात मोठी म्हणजे ग्रेटेस्ट नंबर तयार करत असताना मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. आता मोठ्यात मोठी संख्या तयार का होईल? मोठ्यात मोठी संख्या कोणता मोठा अंक आहे? सहा, म्हणजे ग्रेटर नंबर कोणता? सिक्स. त्याच्यानंतर फोर, त्याच्यानंतर टू, त्याच्यानंतर वन आणि त्याच्यानंतर zero. Six four two one zero हा ग्रेटर होईल. ओके, पुढचा प्रश्न बघा. या ठिकाणी the smallest four digit odd number using each of the digits zero one three five is, म्हणजे शून्य एक तीन पाच हे अंक एक एकदा वापरून तयार होणारी लहानात लहान चार अंकी विषम संख्या आपल्याला काढायची आहे. बघा, ऑड नंबर म्हणजे विषम संख्या आपल्याला काढायची आहे. दिलेत किती अंक? चार अंक, फोर डिजिट. आणि काढा काय म्हटलेलं आहे? फोर डिजिट ऑड नंबर काढायचा आहे. चार अंकी विषम संख्या आपल्याला तयार करायची आहे. ऑड नंबर म्हणल्यानंतर त्याच्या युनिट प्लेसला zero sorry one three five seven nine. विषम संख्या म्हणजे काय? एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी स्मॉलेस्ट म्हणजे लहानात लहान. आता लहानात लहान म्हणल्यानंतर झिरो घ्यायचं का नाही, म्हणजे वन घ्यावं लागेल. वन, त्याच्यानंतर काय वन, झिरो, थ्री आणि फाईव्ह. ही झाली स्मॉलेस्ट लहानात लहान चार अंकी विषम संख्या. सुरुवातीला एक अंक, पुन्हा झिरो घ्यावं लागेल, शून्य, पुन्हा तीन आणि पाच. इथं ऑलरेडीच पाच आलेला आहे शेवटी, त्याच्यामुळे ही विषम संख्याच होईल, ऑड नंबर. ओके, ही स्मॉलेस्ट ऑड नंबर आहे वन झिरो थ्री फाईव्ह, एक हजार एक हजार पस्तीस. पुढचा प्रश्न बघा. तर प्रश्न काय म्हणतो, तर त्यानं म्हटलेलं आहे what is the difference, difference म्हणजे फरक, between the place value, place value म्हणजे काय, स्थानिक किंमत, ऑफ फोर अँड सेवन, चार आणि सात, in the number six five four eight seven two. तर सहा लाख चोपन्न हजार आठशे बहात्तर या संख्येतील चार व सात या दोन अंकाच्या स्थानिक किमतीमधला फरक काढायचा आहे. या ठिकाणी एक व्हॅल्यू आलेली आहे, प्लेस व्हॅल्यू. दोन प्रकारचे व्हॅल्यू आहेत, प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. तर प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय, त्या डिजिटच्या पुढे जेवढे डिजिट आहेत तेवढे झिरो द्यायचे.
म्हणजे त्या अंकाच्या पुढे जेवढे अंक तेवढे शून्य, त्याला स्थानिक किंमत असं म्हणतात. आणि दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू म्हणजे तीच किंमत, कुठल्याही डिजिटच्या ठिकाणी असेल तर तीच किंमत. या ठिकाणी बघा, तर प्रत्येक अंकांची या ठिकाणी प्लेस व्हॅल्यू म्हणजे स्थानिक किंमत. दोन ला दोन, कारण दोनच्या पुढे डिजिटच नाही, दोनच्या पुढे अंकच नाहीये. सातच्या पुढे एक डिजिट आहे, एक अंक आहे, म्हणून सेवनच्या पुढे एक शून्य दिला, सातच्या पुढे एक शून्य दिला सत्तर. आठच्या पुढे दोन अंक आठशे, चारच्या पुढे तीन अंक चार हजार, पाचच्या पुढे चार अंक, या ठिकाणी अजून एक शून्य या ठिकाणी द्यावं लागेल. आणि सहाच्या पुढे one two three four five पाच शून्य, तर सहाच्या पुढे किती शून्य दिलेले आहेत? पाच शून्य दिलेले आहेत. म्हणजेच काय करावं लागेल, फोर आणि सेवन, फोरची व्हॅल्यू काय आहे फोर थाउजंड चार हजार, आणि सेवनची व्हॅल्यू काय आहे सेवन झिरो. याच्यामध्ये डिफरन्स काढायचा आहे आपल्याला. या ठिकाणी हातचा घेतला, नऊ मधून सात गेले दोन राहिले, नऊ ला नऊ आणि तीन ला तीन, म्हणजे किती व्हॅल्यू आली थ्री नाईन टू झिरो, तीन हजार नऊशे वीस.